हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला आमच्या इथला परिसर आणि पाऊस पडला आहे ते कसं आहे ते वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण पाहूया. तर तुम्ही पाहू शकता कसं ढगाळ वातावरण झालंय. हा डोंगर आहे पूर्ण, असा पूर्ण डोंगर आहे. आणि आता बघा शे डोंगराच्या पायथ्यालगत घर, हा तिथं एक घर आहे, तिकडे दोन म्हणजे तीन, आणि हे आमचं घर आहे. बघा पाठीमागं गोठा आहे आणि असं नेट फाटलंय खूप, म्हणजे पावसामुळं झाले ते वादळामुळं. तिथं उकारंडा आहे आणि समोर वस्ती आहे ती ठोंबरे वस्ती. मंदिरं दोन दिसतात का नाही, थांबा मी तुम्हाला झूम करून दाखवतो. तर ही बघा ठोंबरे वस्ती, हे सिद्धनाथांचं मंदिर आहे. आणि हे हे पण ठोंबरे वस्तीचा भाग आहे. आणि इथं तळं आहे मध्यभागी. तर तळ्याला काय पाणी आलं नाही, कारण अजून तरी एवढा मोठा पाऊस नाही झालेला आहे. पाऊस जून जुलैमध्ये होईल. आता झालाय तरी हिरवळ हिरवळ आली पावसामुळे. तीन पाऊस झालेत, वाहवणी झालेत. आणि इकडे पहा तुम्ही, इथे जानकर माळा आहे आणि इकडे ठोंबरे वस्ती नंबर दोन आहे. हे मंदिर आहे का नाही ते दोन इथले. तिकडे त्या पलीकडच्या डोंगराकडे ठोंबरे वस्ती नंबर दोन आहे. हा बंगला आहे का नाही दिसतोय का नाही तुम्हाला उंच, तो जानकर मळा आहे त्याच्या खाली, डोंगराच्या खाली. तर हे आहे आमचं जुनं घर पहिलं, हे पिवळ्या कलरचं. आणि हे मंदिर आहे. एवढी आमची छोटी वस्ती होती आधी, आणि आता आम्ही तिथून इथे हे तळं आहे, इथे राहायला आलो आहे. तर हे आहे आमचं घर. आणि इकडचा परिसर, इकडे एक घर आहे. डोंगर. आज ढग आले बघा पावसाचा, पाऊस पडणारच आहे. लय भारी वाटतंय आज, म्हणजे असं वाटतंय जून जुलै महिन्यात कसं वातावरण असतं तसं झालंय. आणि इथून मागं असं काही नव्हतं. मी इथे येऊन बसलोय डोंगरावरती, पाहू शकता तुम्ही.
मी स्टिक आणायला विसरलो, बरं जाऊ द्या. असं दाखवतो. मी उंचावर बसलो डोंगरावर आणि खूप छान वातावरण झालंय, कारण पाऊस झालाय परवा दिवशी, काल नव्हता आला, परवा दिवशी पाऊस झालाय आणि आतापासून पाऊस पडणार, बाजऱ्यांची पिकं येणार. खूप छान झाले, कारण दोन वर्षात दोन तीन वर्षामध्ये मेमध्ये पाऊस म्हणजे पडला होता, पण असं हिरवळ झाली नव्हती आणि ह्या वर्षी हिरवळ झालेली. तर खूप छान वातावरण, म्हणजे एकदम शांतता शांततापूर्ण वातावरण आहे आणि पक्ष्यांचा किलबिलाट आहे. परत ऊन नाही आहे महत्त्वाचं, ढग आले त्यामुळं सावली पडली, त्यामुळे खूप छान वाटतंय. आणि करमणुकीला पावसाळ्याच्या दिवसात इथे खूप भारी वाटतं आणि उन्हाळ्यात फक्त करमत नाही इथे, कारण उन्हाळ्याचं ऊन रखरख करतं भरपूर आणि आत्ता पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये पण करमून जातं इथे, कारण डोंगराळ भाग खूप छान. मला तर हिल्स आवडतात. तुम्हाला काय आवडतं कमेंटमध्ये सांगा. आणि खूप छान वातावरण झालेलं आहे. आता काय बोलू मी परत आणखी. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, व्लॉग कसा वाटला आणि पुढच्या व्लॉगमध्ये काय काय पाहायला आवडेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करा जर नसेल केलं तर. Ram Padalkar ऑफिशियल I डीचं नाव आहे आणि तिथे पण तुम्हाला रील्स पाहायला मिळतील आणि सपोर्ट करा. आणि अशीच साथ राहू द्या. इंस्टावर जशी साथ दिली तशीच यूट्यूबला पण साथ द्या आणि thank you.